एकीकडे खरं तर gadchiroli जिल्ह्याला स्टील सिटी बनवण्याचं स्वप्न बघितलं जात आहे. जिल्ह्याला महाराष्ट्राचं प्रवेशद्वार असं म्हटलं जात आहे, परंतु जिल्ह्याच्या दुर्गम भागातील रस्ते आणि पुलांचं बांधकाम पूर्ण होताना काही दिसत नाहीये आणि त्यामुळे आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात देखील आदिवासी बांधवांना तुडुंब भरलेल्या नदी नाल्यातून असा जीवघेणा प्रवास करावा लागतोय. भामरागड तालुक्याच्या गुंडेनूर नाल्यावर पुलाचं बांधकाम अर्धवट असल्यानं दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा लाहेरी पलीकडील डझनभर गावातील नागरिकांना आपला जीव धोक्यात घालून हा जलप्रवास करावा लागत असल्याचं चित्र दिसतंय. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी आशिष अग्रवाल सध्या आपल्यासोबत आहेत. आशिष, आपण हे दृश्य बघू शकतो, गेल्या वर्षी सुद्धा हीच परिस्थिती या ठिकाणी होती आणि या वर्षी सुद्धा हीच परिस्थिती सध्या नागरिकांवर आली आहे.
गौरी, नक्कीच जशा प्रकारे तुम्ही सांगितल्याप्रमाणे मागील वर्षी पण अशीच परिस्थिती नागरिकांना ओढवून आलेली होती आणि नागरिकांना जे आहे ते जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. मुख्य म्हणजे गुंडेनूर नाल्यात जे आहे ते पुलाचे बांधकाम सुरू तर करण्यात आले, परंतु ते अजूनही अर्धवटच आहे. त्यामुळे यावर्षी सुद्धा तेथील नागरिकांना आपला जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. एका मिळालेल्या माहितीनुसार काही नागरिकांनी आपली दुचाकी एका दोरीच्या सहाय्याने बाहेर काढली आणि एक जीवघेणा प्रवास केला आणि तोच प्रवास जे आहे ते डझनभर गावातील नागरिकांचा दररोज तिथे सुरू आहे. लाहेरी पलीकडील गावातील नागरिक जे आहे ते आपला जीवघेणा प्रवास याच मार्गाने करत आहेत. त्यामुळे आता तरी याकडे शासन किंवा संबंधित विभाग गांभीर्याने लक्ष देईल का, अशी मागणी आहे ते संबंधित नागरिकांनी केलेली आहे आणि परिसरातील नागरिकांनी केलेली आहे. गौरी.
नक्कीच आशिष, खरं तर सरकार यावर्षी तरी या सगळ्या परिस्थितीकडे कशा प्रकारे बघतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.